श्रीराम शाहीर माझ्याजवळ आले, मला सांत्वना दिली आणि त्यांनी एक सिगरेट दिली, मला समाधान केलं आणि माझ्या मुलीच्या अंत्ययात्रेची सामील झाले. आणि तो सोहळा आटोपल्यानंतर अंत्यसोहळा आम्ही लखनौला गेलो आणि श्रीराम शाहीरला त्या मुख्यमंत्री मायावतीने सन्मानपत्र देऊन पुरस्कारित केले. असे ते श्रीराम शाहीर. 2001 भारतीय दलित साहित्य अकादमी नवी दिल्लीतर्फे त्यांना पुरस्कार मिळण्यात आला होता. नागपूरच्या जागनाथ बुधवारीच्या मंडईत त्यांना सुवर्णपदक मिळाले होते. असे शेकडो पुरस्कार आहे ज्याचा उल्लेख मी या ठिकाणी करणार नाही, कारण की लांबलचक लिस्ट आहे. आणि मग या ठिकाणी आता जीवनपट आपण उलगडतो आहे. श्रीराम शाहिराची पहिली दुय्यम कुठे झाली? श्रीराम शाहिरांची कुठे पहिली दुय्यम झाली माहित आहे का? आणि जेव्हा कार्यक्रम होता त्यावेळेचे प्रख्यात शाहीर सुभान पार्टीचे कोकणकडचे शाहीर ज्याला म्हणत होते, काय म्हणत होते श्रीराम शाहीर, काय गोपाळा शाहीर, काय म्हणत होते गोपाळा शाहीर. त्या गोपाळा शाहीरची दुय्यम घ्यासाठी मोठमोठ्यांची हार होत होती आणि त्याला थरकाप करत होते. पण श्रीराम शाहीर जेव्हा अस्तित्वात आले, प्रथम तमाशा त्यांनी आपल्या गावात केला आणि प्रख्यात झाल्यानंतर श्रीराम शाहीरला त्या गावचे त्यांचे पूर्व नकलाकार मनसाराम खवास यांनी त्या ठिकाणी निमंत्रित केलं आणि पहिला सामना ठेवला तुर्ल्याच्या बासिंदा तो श्रीराम शाहीर. त्यावेळचे प्रख्यात शाहीर सुभान पार्टीचे कोकणकडचे शाहीर, त्यांनी आपल्या कालखंडात सर्व शाहिरांना परास्त केले होते. त्याच तुफान शाहिराशी कुही तालुक्याचे तितूर गावचे तुर्याचे बासिंदा श्रीराम शाहीर तुर्रा पार्टी तितूरवाले यांच्याशी दुय्यम ठेवण्यात आली आणि या कार्यक्रमाचे आयोजक होते मनसाराम खवास, ते पुढे श्रीराम शाहीरचे नकलाकार होते. आता ऐका, गोपाळा शाहीर हे प्रश्न उत्तरात फारच तरबेज होते आणि पहिल्याच फेरात गोपाळा शाहीर श्रीराम शाहीरला काय म्हणाले हे लक्षात ठेवा. पहिल्याच फेरात गोपाळा शाहीर श्रीराम शाहीरला आव्हान देत म्हणाले, नाव माझे गोपाळा ओळखे सारा गाव. काय म्हणत होते ते गोपाळा श्रीराम शाहीरला? नाव माझे गोपाळा ओळखे सारा गाव, आज मंडपात तुझा उतरवतो भाव. तेव्हा श्रीराम शाहीरनी काय उत्तर दिलं त्याला? सडेतोड उत्तर, सडेतोड उत्तर जशास तिथं दिलं. श्रीराम शाहीर त्यावेळी म्हणाले, अरे कवियों के राजा होश में तू आजा, अरे कवियों का राजा होश में तू आजा, बजा क्यों रहा अपने मस्ती का बाजा. आणि त्यानंतर गोपाळा शाहीरने एक भोवरा म्हटला होता. प्रत्युत्तरात श्रीराम शाहीर त्याला म्हणाले होते, इस भौरे को लगी है देख मोहमाया की जाली, अरे इस भौरे को लगी है देख मोहमाया की जाली, अपना दफ्तर उठा ले. अबे क्या म्हणे, अबे गोपाळा अपने दफ्तर उठा ले, ये दुनिया है मिटने वाली. हे गाणं त्यावेळेस फेमस झालं आणि त्यापासून श्रीराम शाहीर सर्वत्र विदर्भात प्रख्यात झाले. यावेळी श्रीराम शाहीरच्या त्या संचामध्ये शांतीनगर येथे राहणारे त्यांचे अत्यंत देखणे असे डान्सर, त्यांचं नाव होतं आसाराम शाहीर तिजारे. सुंदर देखणे, तेही आता हयात नाही, जिवंत नाही. त्यानंतर राजकुमार मेश्राम, बाबूराव आणि चंद्रपूरचे डान्सर आले. पार्टीचे मनसाराम त्यावेळी तमाशाचे ठेकेदार होते. तितूर ह्याच गावचे प्रतिष्ठित नागरिक दिवंगत सोमाजी टिचकुले हे सवर्ण समाजाचे होते. त्या काळात गावागावात जातीभेद फारच थोपावला होता. अशा कठीण परिस्थितीत समाजाची पर्वा न करता त्यांनी अस्पृश्य समाजाचे श्रीराम शाहीर यांनी आपल्या घरी भजनाकरता बोलविले होते. यानिमित्त सर्व गावकऱ्यांना भोजनाचे आमंत्रण होते. श्रीराम शाहीराला त्यांनी प्रथमच भजन गायनाची संधी प्राप्त करून दिली. त्या संधीचे शाहीर श्रीरामने सोने केले. अत्यंत भावुक असे भजन त्यांनी सादर केले. त्यामुळे सोमाजी त्यांच्यावर प्रभावित झाले. ते भजन सर्वांनाच आवडले. इतकेच नव्हे तर श्रीराम शाहीरांना आपल्या सोबत एकत्रित बसविले. ते त्यांच्या समाजाला फार खटकले. समाजातील लोक त्यांच्यावर खूप नाराज झाले होते. तरी त्यांनी कोणाची पर्वा न करता श्रीराम शाहीरांना आपला आशीर्वाद दिला. आणि सोमाजीचा मुलगा दुमदेव शायरी करत होता. तो बैठकी गाणे गायचा, तसेही तमाशाही करत होता. त्याच्या साथी नामदेव होता. तो नंतर साधू झाला. श्रीराम शाहीरला त्यांचा स्वभाव खूप आवडला आणि तेव्हापासून श्रीराम शाहीरने सोमाजीला आपले वस्ताद गुरु मानले. आणि श्रीराम शाहीरने सन 1965 साली गावातच पहिला खडा तमाशा केला होता. दुमदेव शाहिरांनी ढोलकी वाजवून साथ दिली होती. श्रीराम शाहीरला त्यावेळी त्यांचा लहान भाऊ श्रीधर आणि चुलत भाऊ श्रीपद हा साथ देत होता. आताही ते या ठिकाणी नाही. 1966 साली सुभानच्या गोपाळ शाहीरला त्यांनी हरवल्यानंतर श्रीराम शाहीर अख्ख्या महाराष्ट्रात, विदर्भात फेमस झाले. आणि प्रश्नोत्तरची जी चाल प्रथम आणली ते गोपाळा शाहीर आणली होती. त्यापूर्वी रंगतदार गमती व्हायच्या. सातते शेवटी.
झालं कर का चालू? हो ना, ते बंद करा ना आता.
त्यानंतर लक्षात ठेवा, हा जीवनपट आहे, चित्रपट आहे, हा शेवटचा पार्ट आहे आता. त्यानंतर 1970 साली.